अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील बंडखोरीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी महाराष्ट्राचा दौरा सुरू केलाय. येवला बीडनंतर आता शरद पवार यांची कोल्हापूरला जाहीर सभा होतीये. या सभेच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर राजघराण्याचे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती हे असणार आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर मतदारसंघातून शरद पवार गटाकडून शाहू महाराजांना उमेदवारी मिळते का याची चर्चा सुरू आहे. पण शाहू महाराज निवडणूक लढवतील का किंवा लढवली तरी ते निवडून येतील का हे ठामपणे कोणीही सांगू शकत नाही. याचं कारण म्हणजे साताराच्या राजघराण्याप्रमाणे कोल्हापूरच्या राजघराण्याला राजकारणात फारसं यश आले नाही. समाजकारणात सक्रिय असलेल्या आणि राजघराण्याचे वलय असताना देखील कोल्हापूरच्या घराण्याला राजकीय अपयश का आले? शाहू महाराज हे शरद पवार गटाकडून उमेदवारी करणार का? यासह कोल्हापूरचं राजकारण नेमकं कसं चालतं हे आपण या व्हिडिओमधून समजून घेऊया. कोल्हापूर घराण्याचा राजकीय प्रवेश. एकोणीसशे सदुसष्ट साली कोल्हापूरच्या राजघराण्याचा राजकीय प्रवेश झाला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून यशवंतराव चव्हाण यांनी काँग्रेसमधून माजी लष्कर उपप्रमुख lieutenant general S P P Thorat यांना तिकीट दिलं. काँग्रेसच्या विरोधात तगडा असा उमेदवार नसल्याने सुरुवातीला थोरात यांचा विजय सोपा वाटत होता. मात्र अखेरच्या क्षणी शेकाप आणि काँग्रेसमधील यशवंतराव चव्हाण यांच्या विरोधकांनी एकत्र येऊन छत्रपती शाहू महाराज यांच्या सून आणि राजाराम महाराजांच्या पत्नी विजयमाला राजे यांना निवडणूक लढवण्यासाठी तयार केलं. राजकारणाऐवजी समाजकारण. विजयमाला राजे आणि जनरल थोरात यांच्यातील निवडणूक चुरशीची झाली आणि त्यामध्ये विजयमाला राजे विजयी झाल्या. या निवडणुकीनंतर मात्र राजघराणे राजकारणापासून काहीसे लांब गेले. छत्रपती शहाजी महाराज राजकारणाऐवजी समाजकारण आणि इतिहास संशोधनाच्या कार्याकडे वळले. त्यांनी मराठ्यांच्या इतिहासाचे अनेक ग्रंथ प्रकाशित केले. या काळात शहाजी महाराज यांना मोरारजी देसाई यांनी राज्यपालपद स्वीकारण्याची ऑफर दिली होती. मात्र त्यांनी ती ऑफर नम्रपणे नाकारून राजकारणापासून अलिप्त राहण्यास पसंत केले. राजघराणे पुन्हा राजकारणात. शहाजी महाराजांचे सुपुत्र आणि विद्यमान छत्रपती शाहू महाराज हे समाजकारणात आणि राजकारणात सक्रिय झाले, पण त्यांनी आजवर निवडणूक मात्र लढवली नाही. शाहू महाराज यांनी एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत सक्रिय राजकारणात प्रवेश केला होता. करवीर मतदारसंघातून त्यांनी अपक्ष उमेदवार एस आर पाटील यांचा जाहीर प्रचार देखील केला. मात्र त्यावेळी काँग्रेसचे उमेदवार दिग्विजय खानविलकर निवडून आले. पुढे राज्यात युतीचे सरकार आल्यानंतर एकोणीसशे शहाण्णवच्या सुमारास शाहू महाराजांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यांचा हा पक्षप्रवेश अनेकांच्या भुवया उंचावणारा होता. पुढे शाहू महाराज यांचे धाकटे पुत्र मालोजीराजे राजकारणात आले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत मालोजीराजे यांच्या उमेदवारीवर चर्चा होऊ लागल्या. मात्र घोळ असा झाला की या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी होती, पण जागा वाटपामध्ये कोल्हापूरची जागा काँग्रेसकडे होती आणि मालोजीराजे राष्ट्रवादीमध्ये होते. शरद पवार यांनी मैत्री जपली. शरद पवार यांनी या जागेवर दावा न करता ही जागा काँग्रेससाठी सोडली, परंतु उमेदवार मालोजीराजे असतील या अटीवरती. मालोजीराजे काँग्रेसमधून जवळपास अठ्ठावीस हजार फरकाने निवडून आले. मालोजीराजे यांच्यामुळे एकोणीसशे ऐंशी नंतर पहिल्यांदाच ही जागा जिंकता आली.
मालोजीराजे यांच्यासोबत त्यांचे थोरले बंधू संभाजीराजे छत्रपती हे देखील राजकीयदृष्ट्या सक्रिय झाले. वडील शाहू महाराजांपेक्षा दोन पावले पुढे टाकून त्यांनी सार्वजनिक जीवनात व्यवहार वाढवला. दोन हजार नऊ मध्ये राजकीय समीकरणं बदलली आणि लोकसभा निवडणुकीत संभाजीराजे यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली. मात्र ऐनवेळी मिळालेली उमेदवारी आणि सदाशिवराव मंडलिक यांची बंडखोरी यांच्यामुळे संभाजीराजे यांचा पराभव झाला. त्यापाठोपाठ विधानसभेच्या निवडणुकीत मतदारसंघाची पुनर्रचना झाली. कोल्हापूर शहराचे उत्तर आणि दक्षिण असे दोन मतदारसंघ झाले. बदललेल्या समीकरणानुसार मालोजीराजे यांनी कोल्हापूर उत्तरचा पर्याय निवडला. मात्र राजेश क्षीरसागर यांनी मालोजीराजे यांचा पराभव केला. संभाजीराजे छत्रपती यांची राजकीय एंट्री. लागोपाठ दोन निवडणुकांमध्ये पराभव पाहिल्यानंतर राजघराण्याने राजकारणापासून अलिप्त राहणे पसंत केले. त्यानंतर संभाजीराजे छत्रपती यांनी कोल्हापूरमधून महाराष्ट्रभर आपले कार्यक्षेत्र वाढवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी मराठा आरक्षण, छत्रपती शिवाजी महाराज यांचं अरबी समुद्रातील स्मारक, राज्याभिषेक सोहळा यातून समाजकारण सुरू केलं. दोन हजार सोळामध्ये संभाजीराजे छत्रपती यांची राज्यसभेवर राष्ट्रपती नियुक्त कोट्यातून निवड झाली. सहा वर्ष खासदार राहिल्यानंतर दोन हजार बावीसमध्ये त्यांनी महाराष्ट्रातून राज्यसभेची निवडणूक लढवण्याची घोषणा केली. मात्र त्यानंतर त्यांना माघार घ्यावी लागली. शाहू महाराज यांनी मैत्री जपली. आता संभाजीराजे हे स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून आपला राजकीय परीघ विस्तारत आहेत. दुसरीकडे शाहू महाराज आणि शरद पवार यांच्यात नेहमीच मैत्रीचे संबंध राहिले आहेत. पुतणे अजित पवार यांनी राष्ट्रवादीत बंड केल्यानंतर आता शरद पवार अडचणीत आहेत. त्यामुळे त्यांच्या कोल्हापूरमध्ये होणाऱ्या सभेच्या अध्यक्षस्थानी शाहू महाराज असणार आहेत. थेट पवारांच्या राजकीय व्यासपीठावर शाहू महाराज जाणार असल्याने साहजिकच ते कोल्हापूर लोकसभेसाठी इच्छुक असल्याची चर्चा सुरू झाली. त्यांनी त्यास नकार दिला असला पण तरी देखील नकार देताना त्यांनी याआधी इच्छुक होते हे बोलून दाखवले. कोल्हापूरच्या राजकारणावर प्रस्थापितांचा प्रभाव. आजपर्यंत कोल्हापूरच्या राजघराण्याला समाजकारण की राजकारण यापैकी नेमकी निवड कशाची करायची हे ठरवता आले नाही. तसेच कोल्हापूरच्या राजकारणात राजघराण्यापेक्षा प्रस्थापित नेते मंडळीचा जास्त प्रभाव दिसून येतो. यात धनंजय महाडिक, सतीश पाटील, हसन मुश्रीफ, सदाशिव मंडलिक, समरजित घाटगे असे अनेक गट कोल्हापूर जिल्ह्यात दिसून येतात. या राजघराण्याचा तिढा दोन हजार चोवीस पर्यंत आणखी चर्चेत येण्याची शक्यता आहे, कारण मालोजीराजे पुन्हा आमदार होण्याच्या तयारीत असल्याचे सांगण्यात येते, तर संभाजीराजे नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची अधूनमधून चर्चा होत असते. या चर्चेत आता शाहू महाराजांचे नाव आले आहे. त्यामुळेच कोल्हापूरच्या या तीन महाराजांवर महाराष्ट्राचं लक्ष असेल एवढं मात्र नक्की. कोल्हापूरच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.